श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आज आहे एकादशी आणि एकादशीची पूजा झाली आहे आणि मी नैवेद्यामध्ये दाखवलेला आहे. फराळीचं बाकी आहे अजून करायचं माझं, पण राजगिऱ्याचा लाडू मी प्रसादामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर इथं मी शाबूच्या कुरड्या, पापड्या आणि चकल्या आहेत शाबू बटाट्याच्या, त्या मी तळून घेते. आणि मी एडिटिंग करताना सम्राटची अशी मस्ती चालू असते, मधी मधी बोलायचा प्रयत्न करतोय, तो बोलायला शिकतोय नवीन. तर या ठिकाणी मी तळून घेत आहे आणि ह्याच कढईत मी परत पुढे शाबूची खिचडी करेन, म्हणजे आपला साबुदाणा. तर मला जास्त असं तळलेलं हे नाही आवडत, पण आपल्यासोबत काकू आहेत बाजूच्या, तर त्यांना शाबू नाही आवडत, तर त्यांच्यासाठी मी हे तळत आहे. तर सम्राट लहान असल्यामुळं मला जास्त शूट करता येत नाही, केलेले व्हिडिओ शूटिंग लवकर एडिटिंग करायला जमत नाही, कारण सध्या आमच्या समर्थ, सम्राट आणि माझी तिघाचीही आमची तब्येत बरी नव्हती.
मग आल्यावर गीता ताई राहणार आहेत का वापस जाणार आहेत?
तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ एडिट करते. काय रे बाळा? हां बाळ, बस करू का? हां. तर सम्राट म्हणतोय मी एडिटिंग करते आता, माझ्या मांडीवरती येऊन बसलाय आणि आई बस कर म्हणतोय.
आले आले, पापड तळते जरा.
तर माझा सम्राट मला आई बोलतो, तर तुम्हाला कसं वाटतं आई बोल, म्हणजे आजकालचे पोरं मम्मी मम्मा, तर माझं बाळ आई म्हणायला शिकलेलं आहे.
खाऊया की थोडं थोडं. तुम्हाला शाबू आवडत नाही म्हणल्यावर मग काय खाणार?
समर्थ कधी कधी आई म्हणतो, तर त्याचं बघून हा पण आईच बोलायला शिकलाय मला.
आम्ही बी नाना वारलं म्हणून गेल्या वर्षी काही केलं.
डेली व्हिडिओ अपलोड कर म्हणून भरपूर अशा मला कमेंट येत आहेत, तर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आपलं दुसरंही चॅनल आहे सोलापूरची सून, तुम्ही पाहू शकता, तिकडंही मी आता डेली ब्लॉग अपलोड करणार आहे. तर उशीर झाला होता, भूक लागलेली होती, पटापट इथं मी तळून घेत आहे. तर आता बनवूया साबुदाणा खिचडी. तर खिचडी बनवण्यासाठी त्यात मी टाकलेला आहे शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं शेंदेलोण मीठ आणि मिरची. तर अशी आहे आपली आजची एकादशी स्पेशल थाळी. दही आहे, राजगिरा लाडू, भगर आहे काकूनं बनवलेलं, मी काय बनवलं नाही, आणि मी पापड तळलेले आणि शाबूची खिचडी.
हा हा हा. काय काय घालते त्याला? हम्म.
तर अशा पद्धतीनं, आणि मला ताट भरून जेवण बनवायला वाढायला खूप आवडतं.
स्पेशल आपली फराळाची थाळी. तर चला आपण फराळ करूया. हे बघा असं असते, जरा सोप्यावर चुकून आडवी पडली आई की आला. ही पद्धत आहे झोपायची.
हम्म? कोण शिकवले तुला असं झोपायला? कोण शिकवलंय? मम्मीला अवघड होते की नाही? मम्मी का आई?
आई पप्पा पप्पा पप्पा
मम्मी आईपेक्षा जास्त पप्पाचीच आठवण येते. आई ग लय दुखला लय, उठ की उठ की, आईचं दुखतंय लय. उठ ना बाळा, उठ की. हाय कर सगळ्यांना, हाय बोल. मी आई बोलतो म्हणा. आई, पप्पा, मामा,
अरे पप्पा, मामा,
दादा, आजी, आजी, दाजी नाही आजी, बर दाजी, दाजी,
दादा, दादा, पप्पा,
दादा, पप्पा. सुरुवात पप्पापासून होते आणि फिरून परत पप्पाच येतो तोंडात. कसं हसतोय क्यूट. पी द्या सगळ्यांना, पी. हां, कसं द्यायचं पी, कसं द्यायचं? हां, बाय करा सगळ्यांना, बाय.
बा
माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बा.
हे बघा, हा दररोजच असा झोपतो, आत्ताच नाही, चांगलं पाच सहा महिन्याचा होता तेव्हापासून. आता हळूच उचलायचा आणि आत नेऊन झोपवायचा.
आता चाललेली आहे मी समर्थला ट्युशनला सोडण्यासाठी. तर मला घरी ट्युशन घ्यायला वेळच भेटत नाही, सम्राट अभ्यास करू देत नाही, त्यामुळं मला त्याला बाहेर ट्युशन लावावं लागलं आणि त्याला सोडायचं दोन तासासाठी आणि जाऊन परत घेऊन यायचं.
इकडे बघ, बाय बाय. समर्थला सोडलं ट्युशनला, आता चालले मी घरी.
हे आहे माझं डेली रुटीन.
हाय, हां, लाईक लाईक करा.
आ टू डी
हां, आई
या
आई
do D या
आई म्हण, आई म्हणून दाखव त्यांना, आई म्हण की पिल्लू.
डी ई डी के गा
आई नो मूड.
आई पप्पा
पप्पा, दादा, हां दादा, हाताची घडी, हाताची घडी, हां मामा, आजी, दादा, पप्पा, गीता.
दादा मामा दादा पप्पा
मंकी कोण आहे? मंकी कोण आहे? मंकी कोणाचं नाव आहे? तुझं का दादाचं? तुझं आहे ना?
हाय.
दादाला किती प्रेमानं आवाज देते बघा. दादू दादू लाडू. हा हा. तसं चार्जरला बोर्डाला हात नाही लावायचा राजा. हाय, कसे आहात तुम्ही? हम्म. काका गाडी कसं चालवतात बाळा? हा इकडं दाखव काका गाडी. भुई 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 पडतोय पडतोय. हा बाय करा, बाय करा. हा ये ये यो ये ग बाय. हा हा ये यो येऊ का मी विचारते. ये यो ग बाय राजा माझा. आ पकडली या मम्माने. ये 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 ग बाय. ते रे हा चल. काय गेले खाली? शोप्याच्या खाली काय गेले तुझं? हे बघा माझं बाळ कसं मदत करू. झाडू मारते तू पिल्लू, झाडू मारताय? अरे बापरे. शू कोण केला? शू कोण केलंय? हा हाय. काय खातो? काय खातो? दे सगळ्यांना. आ देते ग पिल्लू माझं. बुबूचं बाळ दिसतंय खिडकीतून, बुबूचं बाळ दिसतं. तर त्या समोरच्या घरी ना छोटे छोटे पप्पी आणले सांभाळायला त्यांनी. तर माझा सम्राट इथून खिडकीतून बघतो. ए बाळा, बुबूचं बाळ कसं करतोय? हा बुबू बुबू. हा तुला आवाज देतो ना? बाहेर आहे. कसं रडतं ते बुबूचं बाळ? कसं रडतं? हा इकडं बघ कसं ललतं. मम्मा तू कसा रडतो सांग. तू कसा रडतो? मारल्यावर रडतं. तू कसा ललतो? कसा ललतो तू? अली बापले, तसं नाही करायचं. तू कसा रडतो दाखव. नाही मोडच नाही. तसं ललतो. आईनं मारल्यावर कसा रडतो तू? आईनं मारल्यावर हा तीन गल्ल्याला आवाज जातो. किती गल्लीला आवाज जातो तुम्ही रडलेला? तीन गल्ल्या पार होऊन लगेच विचारतात गॅलरीतून, काय झालं तो तुमच्या छोट्या बाळाला? हे आमचे छोटे बाळ. बाय करा. मी बाल आहे बाल. इधर बाळा किचन वाटेवर ठेवून काय हेच आहे, दुसरं नाही.
हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. आई नाही नाही बंद नाही करायचं. हाय कर, हा हाय म्हण. माऊ,
Mau, Mama, Baba, Papa, Papa, Dada,
मामा, हाय, बाबा, पप्पा, दादा, Gita, आई, आई.
Ai,
माझ्या बाळाला बघा किती छान बोलायला येते. Cute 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 cute.
Baba,
बाबा, हा
Baba,
हा इधर. दिवसभर नाचतो सोप्यावर. गाढव कोण आहे? गाढव तू का दादा? होय बाळा, गाढव कोण आहे?
Ai,
ओ ग. हा काय पिलू?
Ba.
ना माझ्या बाळाच्या करामतीच दाखवते, एकच मिनिट.